नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी बंधूंनो मी तुम्हाला सांगत आहे की गेली वीस ते पंचवीस वर्ष मी इथं कोंबडी पालन करत आहे शेतामध्ये. गावापासून आपलं तीन ते चार किलोमीटर अंतरावर आपले कोंबडी पालन होतं. ह्या जागेवर मला भरपूर यश आलं कोंबडी पालनामध्ये. दोनशे कोंबड्यापासून पाचशे कोंबड्यापर्यंत काम केलं. दररोजची सत्तर अंड्यापासून दोनशे अंडे, अडीचशे अंड्यापर्यंत अंडी निघली. मी भरपूर काही कमवलं. पण आज आपण काही कारणामुळे आपण प्रचंड लोकवस्तीमध्ये आपलं कोंबडी पालन आणि शेळी पालन हलवणार आहोत. आज अशा भरपूर वस्तू जसं की कुटी मशीन वगैरे सर्व नेलेल्या आहेत आणि आज आपण कोंबडी कोंबड्या पण नेणार आहेत. आपल्या शेळ्यांचे बकरं बघू शकता, आता गेली दोन महिन्याची झालेली आहे. एकदम सुंदर सुंदर बकरं आहेत. ह्या बघा काय क्वालिटी आहे बोकडांची. आठ बोकडं आहेत आणि मस्त अशी ग्रीप आहे बोकडांना. हे बघा उचलत नाही बकरं, एवढं बकरं आहे बघा, तुमच्या पांडू दादाला उचलत नाही. तर चला सविस्तर कोंबड्या बघा तुम्ही. आता हे बघा इथं पंचवीस कोंबड्या, पंचवीस कोंबडीची पिल्लं चरत आहेत ना इथं. मी तुम्हाला दरवेळेस सांगत आलेलो आहे की आपल्या दोन कोंबड्यांनी आपले पन्नास कोंबड्या तयार केलेल्या आहे आणि आता हे आपलं कोंबडी पालन प्रचंड असं असणार आहे, अगदी दोन कोंबड्यापासून पन्नास कोंबड्या. तर हे बघा आता हा आपला सेपरेट कप्पा असायचा पिल्लांचा. हे बघा आता ह्या मस्त कोंबड्या, सकाळी मी काय केलं, हा कप्पा सोडलेला आहे आणि आता ह्या पण बिचाऱ्या कोंबड्या आपण आपल्या गावामध्ये घेऊन जाणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो तुम्हाला एक सांगतो, मी ह्या ज्या कोंबड्या गावामध्ये नेणार आहे ना, तुम्हाला इतकं छान नियोजन आवडेल आणि किती गरीब परिस्थितीतून अगदी कमी पैशातून मी कसं कोंबड्यांसाठी आणि शेळ्यांसाठी शेड उभारणार आहे ते जर शेड एकदा तुम्ही जर बघितलं तुम्हाला अक्षरशः विश्वास नाही पटणार की एक शेतकरी आणि एक गरीब माणूससुद्धा किती कमी पैशामध्ये शेळ्या बकरासाठी आणि कोंबड्यासाठी सोय करू शकतो. आता आपण ह्या उद्या सर्व आपले कोंबड्या, कोंबड्याची पिल्लं आणि शेळ्या नवीन फॉर्म नवीन फॉर्ममध्ये शिफ्ट करणार आहोत. आणि काल मी काही कारणावस्तव मला व्हिडिओ जमला नाही का काढायला, कारण की माझ्या पाठीमागं गडबड होती. आपण त्या प्रचंड लोकवस्तीमध्ये काय केलेलं आहे, वीस बाय पन्नासचं शेड मारलेलं आहे. एक साधारण तीन ते चार हजाराची पोल आणलेली आहे, त्याच्यावर बांबू टाकलेले आहेत. आणि काल अक्षरशः कुणाला जम कुणाला जमलं नसतं तो बारदाना टाकायला, तर स्वतः मी मी डोके लिटरी लावून आणि स्वतः इंजिनियर आणून दोन पोल असे उभा करून, जसं की बाहुबलीमध्ये आपण असा तो पुतळा ओढतो दावेनी, त्या प्रकारे आपण आपल्या शेडवर बारदाना टाकलेला आहे. मला तो व्हिडिओ काढण्यासाठी जमलं नाही, पण तुम्हाला खूप आवडलं असतं. तरी चला आपल्याला ह्या जागेवर तुमचा पांडुरंग दादा पंचवीस वर्षापासून कोंबडी पालन करत आलेला आहे. आपल्याला ह्या जागेवर खूप यश आलेलं आहे कोंबडी पालनामध्ये. तरी आपण आपण जेव्हा कोंबड्या आणि बकरा आपल्या गावामध्ये शिफ्ट करू लोकवस्तीमध्ये, तेव्हा सविस्तर तुम्हाला व्हिडिओ अगदी मी तुम्हाला दाखवल.
हे बघा मस्त सकाळी सकाळी आता कोंबड्या खात आहेत. दादा अंडी गोळा केली ना सर्व? बरं चालेल चला. आणि आपल्या शेळ्यांचे बकरं पण फार मोठे झालेले आहेत ना, ते पण घेऊन जाणार आहोत. तिकडं तिकडं पण कोंबड्या चरत आहेत. बोकड दाखवू त्यांना मोठाली, चला. तर शेतकरी बंधूंनो या बघा आपले आठ ते नऊ दहा बकरं रेडी आहे विक्रीसाठी. या बघा क्वालिटी म्हणजे बाबा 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 काय ताकद आहे आणि कसा पळतोय. हे बघा किती सुंदर बोकड आहे. आणि ह्या बोकडांना फार मागणी चालू आहे. या बघा हे तीन बोकड. ह्या बघा हा जर शेळी पालन करताना तुमच्याकडे बिट्टल शेळ्या असतील, गावरान शेळ्या असतील तर तुम्ही ह्या बोकडचा बेण्यासाठी किंवा लागवडीसाठी उपयोग करू शकता. आणि हा बोकड मी ठरवलेला आहे, मला फायनल बावीस हजार रुपयामध्ये हा बोकड द्यायचा आहे. आणि हा बघा तो पण बोकड बावीस हजारामध्ये द्यायचा आहे आणि तो बोकड पंचवीस हजारामध्ये द्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनो जर तुम्हाला बोकड वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला हाय करू शकता, मी तुम्हाला कॉल करेल किंवा मला व्हॉट व्हॉट्सअपला असा मेसेज पाठवा की दादा आम्हाला बोकड वगैरे घ्यायचा आहे, काय किंमत वगैरे कसं काय, तर मी माझा मोबाईल नंबर तुम्हाला सांगतो. तुम्ही बरं ठीक आहे चालेल, मला कमेंटमध्ये सांगा किंवा तुमचा नंबर टाका, मी तुम्हाला कॉल करेल. अशाच नवीन नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन शेडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.